नमस्कार मित्रांनो, तर आत्ता चांगली चर्चेत असलेली व सगळ्यांची आवडती ठरलं तर मग मालिकेमधील सायली म्हणजेच Jui Gadkari तिच्या सायली या भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, ठरलं तर मग च्या अगोदर जुईच्या कोणत्या मालिकांना प्रेक्षकांकडून जास्त प्रेम मिळालं होतं आणि जुई या मालिकांमधून घराघरात पोचली होती? तर चला जाणून घेऊया. जुईने माझी या प्रियाला प्रीत कळेना, तुजविण सख्या रे या मालिकेमधून करिअरची सुरुवात केली होती. पण तिला खास ओळख भेटली ती पुढचं पाऊल या मालिकेतून आणि Bigg Boss Marathi season one स्पर्धक म्हणून खूप जास्त ओळख मिळाली आणि तिने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आणि आता तिच्या सायली या भूमिकेवर ही प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. कोणाकोणाला जुईचा अभिनय आवडतो त्यांनी कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.